चला तर मित्रांनो, आई जगदंबेची ओटी भरूया आणि बघूया इथली जनता या पंचवार्षिकला म्हणजे महानगरपालिकेला, जिल्हा परिषदला कुणाची ओटी भरणार, कुणाच्या ओटीत कौल देणार का कुणाचा कौल काढून घेणार. आई राजा उदा उद. क्या बात है, क्या बात है. Thank you, thank you.
वहिनी थांबा ना.
आई राजा उदे. मित्रांनो, आता आई राजाचा तर कौल घेतलेलाच आहे. आता इथून चालू करूया जनतेचा कौल. आई जगदंबा कुणाची ओटी भरणार आणि कुणाची ओटी खाली ठेवणार. आणि आता आई जगदंबेची ओटी भरली म्हणल्या आता जनतेचा तर कौल घ्यायला हरकत नाही ना. मग आता बोला आई राजा उदे उदे. मित्रांनो, आता सध्या आपण आहोत कोल्हापुरात आणि कोल्हापुरात म्हणलं की फेटा आणि पायात कोल्हापुरी आली तो त्याशिवाय शान कशी वाढणार? कसे इलेक्शनचं काम आहे. आणि आता बघूया आपण फेटे कसे आहेत काय. फेटे तरी इथं रुबाबदार आहेत बाबा. हा हा हा, काय लाजवाब आहे. पण मला असा गोंधळ पडलाय, यातला फेटा घेऊ कुठला? हे बघा ना काय फेटे कडे. चला, माझ्या डोक्यात तर लय भ्रम आहे, त्यामुळे दादांनाच विचारूया ना इथला फेटा घ्यायचा कुठला. हो दादा, एक चांगला कडक फेटा दाखवा गड्या.
ठीक आहे दादा, आपला कोल्हापूरचा मान आणि आपल्या कोल्हापूरची शान असा भगवा फेटा, हा आपला कोल्हापुरी भगवा फेटा, हा एक नंबर आपल्याला दिसणार, दिसायलाही राजेशाही लुक मिळणार आपल्याला.
त्याचा इलेक्शनचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे कसं तांबडा पांढरा तर प्रसिद्ध आहे, पण आता बघूया इलेक्शन मध्ये लोक तांबड्यासारखी तिखट बोलणार का पांढऱ्यासारखी मवाळ बोलणार या राजकारण्यांवरती. त्यामुळं आता कोणाची पगडी उतरणार आणि कोणाला पगडी चढणार त्याआधी आपण डोक्यात पगडी घालून घेऊया बाबा. आता खरा रुबाब आला या, आता फेटा चढवलाय. आता चला जनतेचा कौल घेऊया, पण त्याआधी थांबा, आणखीन थोडा रुबाब आणूया की राव.
लागा नादी. सध्या आपण आहोत कोल्हापुरात, म्हणजे kolhapur ही चप्पल लाईनला आलेलो आहोत. आणि कसं आहे ना मित्रांनो, कोल्हापुरात कोल्हापुरी येऊन जर कोल्हापुरी नाही ना घेतली त्याचा फीलच नाही ना वेगळा. कारण कसं आहे, कोल्हापूरची शान एक पगडी आणि पायात पायतान. आता याच्यावरून सगळे समीकरण जुळून येणार बघा. म्हणजे कुणाच्या पायात कोल्हापुरी चढणार, कुणाच्या पायात पगडी बसणार, तर ते बघूया. कोल्हापुरी, बाप रे बाप, काय कोल्हापुरी चपला आहेत राव. kolhapur म्हणलं तर कोल्हापुरी चपला म्हणल्यावर त्याशिवाय काय शान आहे का? हो दादा, इकडे या.
या, बोला बोला साहेब, नमस्कार नमस्कार, बोला.
नमस्कार नमस्कार. काय एक चांगली जबरदस्त आहे ना कोल्हापुरी दाखवा. कसं आहे, तुमच्याकडे शब्दांनी तर जोडा बसतोच, पण पायात सुद्धा कोल्हापुरी जोडा पाहिजे ना राव.
सहज बरोबर. कसली पाहिजे? शाहू महाराज हवे आहे का कापशी आवाजाची करकर, काय शेतकरी चप्पल हवी आहे धनगरी?
धनगरी दाखवा की राव, शेतकरी चप्पल.
हे घ्या, हे घ्या. धनगरी चप्पल आवाजाची करकर करकर आवाजाची.
हा, काय तुम्ही आमची टिंगल तर नाही ना करत?
नाही करत. तुमच्या मापाची देणार छोटीशी, हे मापा, हे छोटी देणार, ही मापाची छोटी आहे काय?
अहो म्हणजे हा माझा पाय बघा, ती चप्पल बघा. ही कुठली चप्पल आहे?
ही चप्पल कापशी चप्पल म्हणायची,
कापशी.
कापशी चप्पल.
कापशी पुढारी चप्पल म्हणायची. तुम्ही पुढारी लोक वापरताय ती आमदार चप्पल त्याला म्हणतात.
बर, हा, पण याने पुढारी होता येते का खरं?
आणि होणार की मग तुम्ही पुढारी आहेच ऑलरेडी, ओळखायचं काय मध्ये काय
नाही नाही, म्हणजे शब्दातून पुढारी पण करता येते, पण पुढारी होता येते का?
होतं ते पुढारी चप्पल घातल्या पुढारी झालात की तुम्ही.
होते. बरं, काय म्हणता येईल का कोल्हापूरचं वातावरण?
काय छान आहे एकदम. शाहूनगरी एकदम वातावरण छान असतं.
काय वाटतं बरं कोल्हापुरात कुणाला जोडा बसणार आणि कुणाच्या डोक्यावरती पगडी बसणार?
काय आता पुढे ठरेल, काय पुढारी लोक ठरवतील आता काय.
हा,
झाले झाले.
काही व्यवसाय करताना काय अडचण येतोय का?
काही काही अडचण येत नाही. कोल्हापूरला सगळे रस्ते आहेत, जरा खड्डे रस्ते आहेत थोडे जसं खड्ड्याचे पण रस्ते आहेत थोडे, चांगले पण आहेत.
हा, खड्डे रस्ते म्हणजे नेमकं काय समीकरण?
आता काम व्हायला लागले आहेत.
पण मला एक सांगा, आजपर्यंत कोल्हापूरची चप्पल, कोल्हापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची ज्योतिबा अशी ओळख होत, पण आता कोल्हापूरचा खड्डा बी ओळख होत. हे नेमकं काय नवीन समीकरण आहे?
खड्डे सगळीकडे झालेत कोल्हापुरात, त्याला आता काय करायला पाहिजे?
हा हा, काय वाटतंय, राजकारण्यांच्या विचारात खड्डे झालेत काय?
आवाज तर काय आता कामं झाली पाहिजे. आता पुढच्या इलेक्शनला बघा काय काय करते आता.
बर, काय म्हणतोय kolhapur?
आराम. kolhapur निवांत रिलॅक्स, तांबडा पांढरा.
तांबडा तांबडा पांढरा, तांबडा पांढरा.
हो,
बर, काय कोण तिखट आहे, कोण गुळचाट आहे?
तिकट गुळचाट सगळीच आहे.
हा, पण दिल्ली ते गल्ली कोणाची हवा वाटते?
दिल्लीची गल्ली हवा आता होणार की आता कळलच.
कोणाची तरी?
कुणाचे कळलं त्या लोक याला समजेल कोणाची हवा आहे ते कळेल.
बर, हे तुमचं दुकान आहे का?
होय.
काही महागाईचा झटका बसतोय का?
महागाई झटका सगळ्यांनाच बसतोय, सामान्य माणसाला बी बसतोय महागाई झटका.
पण कोल्हापुरीला झटका बसतोय?
कोल्हापुरीला तिकट आहे, कसा झटका लागेल? कोल्हापुरी झटका देते.
हा, पण झटका बसतोय का महागाईचा? म्हणजे
महागाईचा झटका हा सामान्य माणसाला लागतोच की.
मला एक सांगा, म्हणजे महागाईच्या आधी लोक यायची, आता जेव्हा येतात kolhapur घ्यायला काय भावना असतात, काय बोलताय?
आता लोकांच्या भावना कमी आहेत. पहिला लोक दिलदार मनाने खरेदी करायचे, आता लोक त्या महागाईच्या मनाने खरेदी करताना जरा विचार करतात लोक, खिशाचा विचार करतात.
म्हणजे आता खिशाचा विचार करताय, म्हणजे महागाई परवडते, बरोबर.
महागाईचा भस्मासूर झाला ना, त्यामुळे विचार करतात लोक.
हा, काय इकडे तर रस्ते कोल्हापूरची नवीन ओळख व्हायला लागली.
ये नेरकरी ये आधी. होय, खड्ड्यात kolhapur झाले, नवीन ओळख आहे आता.
काय म्हणताय, कोल्हापूरला पाणी आणलंय पण घरच्या नळाला पाणी नाही, काय समीकरण आहे?
पाणी आले की काय असते ठराविक राजकीय विषयामुळे काय तर दबाव इकडे तिकडे होऊन जाते हो.
म्हणजे कॉकवर दबाव आहे का राजकारण्यावर?
राजकारणावर दबाव, कॉकवर दबाव, दोन्ही पण दबाव हो.
हा, असं म्हणावं. <laughs>
आता उद्या पाईप टाकली फुटली तर राजकारण दबाव का कॉकवर दबाव सांगा?
हा, म्हणजे पाईपलाईन फुटायसारखी आहे काय?
पाईपलाईन फुटायसारखी नाही, काय तर रोज दिसतीच की कुठं ना कुठं.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. TV9 मराठीच्या माध्यमातून आपण शो करतच आहोत. छोटे छोटे व्हिडिओ आपण त्याच्यात दाखवले पण आहेत, पण काय होतंय, थोडासा आवाज येत नसल्यामुळे मी आता सर्व स्पष्ट उलगडा करून सांगतो. मित्रांनो, आता आम्ही कोल्हापूरची महानगरपालिकेचा आढावा घेतला, कोल्हापुरात काय झालंय काय नाही. मित्रांनो, गेली 10 वर्ष कोल्हापुरात म्हणजे जी महानगरपालिका आहे ना, तिचा कारभार ही शासन पाहत होतं. 10 वर्षापासून निवडणुका नाही झाल्या, आता निवडणुका लागल्यात. मित्रांनो, कोल्हापूरचा प्रत्येक रस्ता ना रस्ता मी फिरलो, अख्ख्या रस्त्यात खड्डे. नागरिकांचं म्हणणं आहे इथले कॉन्ट्रॅक्टदार, ठेकेदार, सरकारी कर्मचारी हे फक्त टक्केवारी घेतात आणि कामं करत नाहीत. मित्रांनो, राजकारण इलेक्शन आलं की नेते बाहेर पडतायत, सर्वसामान्यांच्या व्यथा मांडायला कोण नाही. kolhapur सारख्या ठिकाणी आई जगदंबेचं दर्शन घेतलं, तिथे गेल्याच्या नंतर एक दुर्दैव वाटलं मला, लई वाईट वाटलं मित्रांनो, की महिलांना साठी वॉशरूमची जागा सुद्धा नाही, म्हणजे वॉशरूमसाठी शौचालय नाही, कचऱ्याची व्यवस्था नाही, गटार लाईन नाहीये. हा, हे जनतेला नेमकं उल्लू बनवायचं काम करताय. इथं खासदार, आमदार हे काय करतायत? मला कुणाला टीका करायची नाही, मला कुणावरती बोलायचं नाही. मी प्रत्येक गल्ली ना गल्ली, रस्ता ना रस्ता फिरलो. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय इथं की हद्दवाढ 50 वर्षापासून हा मुद्दा रखडलेला आहे. हद्दवाढ व्हायला पाहिजे, कारण हद्दवाढ जर झाली तर व्यापार वर्गचं म्हणणं आहे की चलन येऊ शकते, धंदा करायला गती येऊ शकते. हद्दवाढ झाली नाही. 110 कोटी कोल्हापुरात पाणी पाईपलाईनसाठी आलते. माझं काही मत नाही बरं का, नागरिकांचं मत आहे. तर मित्रांनो, पाण्याची पाईपलाईन बी आली, पण सर्वसामान्यांच्या नळाला अजूनही पाणी नाही. मग पैसे जात्यात कुठं हेच मला समजत नाही.
ज्योतिबाला आम्ही गेलतो काल देवाला, तिथे रस्ते नाहीत. कोल्हापुरात सगळ्यात भयंकर परिस्थिती म्हणजे कोल्हापुरात रस्ते. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते, मेळ लागत नाही. अरे, स्थिती बदलायला पाहिजे, ही वस्तुस्थिती बदलायला पाहिजे. दिल्ली ते गल्ली राजकारण करताय, पण थोडं सर्वसामान्य जनतेकडे सुद्धा बघा ना. कितीतरी कोटी बॅनरवरती यांनी खर्च केलेत. तेच जर खर्च जनतेवर केले असते तर आज जनतेचा विकास पाहायला नाही मिळाला असता. जगदंबेच्या मंदिरापाशी पार्किंगची सोय इतक्या कमी प्रमाणात आहे की अस्तव्यस्त कुठेही पार्किंग आहे. थोडं बघितलं पाहिजे, जनतेची काळजी घेतली पाहिजे, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुम्ही सांगा, इथून पुढं तुम्हाला कुठल्या कुठल्या भागात कुठले कुठले व्हिडिओ पाहिजेत, कमेंट करून सांगा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूया.